उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अमित शाहांकडे अजित पवारांची तक्रार केली असा खळबळजनक दावा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. शिंदेंना शह दिलेलं उत्तर महत्त्वाचं आहे, हे लवकरच समोर येईल असंही यावेळेस राऊत म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुंबईतील रस्त्यांची पाहणी केली. आतापर्यंत एक हजार तीनशे तेहतीस किलोमीटर रस्त्यांचं काँक्रिटीकरण पूर्ण झालेलं आहे, तर उर्वरित रस्त्याचं काँक्रिटीकरण दोन टप्प्यांमध्ये सुरू आहे. पाहणी दरम्यान मुंबई महापालिकेचे प्रशासक भूषण गगराणी आणि अतिरिक्त महापालिका आयुक्त अभिजित बांगर उपस्थित होते. महायुती सरकार शेतकरी विरोधी असल्याची टीका काँग्रेस नेते नाना पटोलेंनी केलेली आहे. विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांना जमिनी कमी किमतीमध्ये घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा दावा देखील पटोलेंनी केलेला आहे. हे उद्योगपतींचं सरकार असल्याचा घणाघात देखील त्यांनी केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई गोवा हायवे रखडलेला आहे. या रस्त्याच्या कामामध्ये भरपूर अडचणी आल्या, मात्र आता यावर्षी जून अखेरपर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण होईल असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. परळ प्रभादेवीला जोडणारा एल्फिन्स्टन पूल पाडण्याच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटापाठोपाठ मनसेही आता मैदानात उतरली आहे. ठाकरे गटानं साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. तिथे होणाऱ्या गर्दीचा निषेध म्हणून दोन्ही गट आक्रमक झाले.
अरे चालू कर ना. समस्येवरून या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे.
मुंबईमधील मालाडमध्ये क्लास लावण्याच्या बहाण्याने शिक्षकाला ऑनलाईन गंडा घालण्यात आला. यावेळेस त्याच्या बँकेतून चार लाख रुपये लंपास करण्यात आले. या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून दरम्यान अज्ञात व्यक्तीने क्लाससाठी अनामत रक्कम पाठवत असल्याच्या बहाण्याने बँकेचे तपशील जाणून घेत फसवणूक केलेली आहे.